नमस्कार, मी लक्ष्मीकांत रामचंद्र उदगिरी, अध्यक्ष, रामचंद्र बहुउद्देशीय सामाजिक संशोधन संस्था. आज इथे एक निवेदन देण्यासाठी आलो होतो जिल्हाधिकाऱ्यांना. सोलापूर शहरातील अनेक प्रलंबित अडचणी, प्रश्न बाबतीत, जसे की शहरात खूप धूळ धूळ सहित धूळ धूळ भरपूर आहे, रस्ते अरुंद आहेत, भरपूर ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत.
प्रश्न. धूळ आहे, खड्डे आहेत, रस्ते अरुंद आहेत, उड्डाणपुलाची गरज आहे. उड्डाणपुलाची गरज
उड्डाणपुलाची गरज आहे. हैदराबाद रोड येथे, मार्केट यार्ड इथे खूप वेळोवेळी ॲक्सिडेंट होतात.
या तीन चार महिन्यात
वेळोवेळी निवेदन देऊनही त्या ठिकाणी उड्डाणपूल लवकर होत नाही, तरी ते लवकरात लवकर त्या प्रश्न मार्गी लागावा. तसेच सात रस्त्याला देखील खूप प्रचंड वाहतूक वाढलेलं आहे, त्याचाही विचार व्हावा.
प्रचंड वाहतूक वाढली.
असे अनेक समस्या आज इथे निवेदनात दिलेलं आहे, ते जिल्हाधिकाऱ्यांनी स्वीकारलेलं आहे.
शहरात स्वीकारले,
ते थोडे पाहून त्याच्यावर लवकरात तोडगा निघावा असे आम्हाला वाटते.
त्याच्यावर लवकर तोडगा निघणार अशी आम्हाला आशा आहे.
धन्यवाद.